मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आता वाजल्यात 5 आणि मी चाललोय घरी. लाईट गेली. आज हेडफोन घातलं, जरा कसा आवाज येतोय बघायसाठी ट्राय चालू आहे. आवाज कसा येतोय बिगर हेडफोनचा, कसा येतोय, असा कसा येतोय बघतोय जरा. आता हो का इथनं पाणी लावले, हो काय आडवाटावर पाय तर लय भरल्या ते चिखलाने, काय सांगावं तुम्हाला. तर जाता जाता काढावं म्हणलं व्हिडिओ घरी, परत होतंय नाही होतंय काढणं. आहो चाललंय बघ घरी, हो का असं पाण्यात ना हो मस्तपैकी. सकाळ धरणं होती तुषार शेट, आकाश शेट, कणीभर हाणल्या गप्पा त्यांच्यावर. दिवसभर बी टाइम जात नाही. हो दिवसभर इकडं टाइम घालवायचा एकट्याने म्हणल्यावर लय अवघड आहे. मग टाइम कसा घालवायचा, कुणाला तरी फोन करायचा, काहीतरी करीत बसायचं. हो का पाणी असं येतंय तिकडून. तर ही राहिले मला वाटते पलीकडं पाच सहा सारं राहिलं असते आणि तिकडल्या पलीकडल्या साईडचा आडवाट एक राहिले. मग आपलं भरणं झालं गव्हाचं. मग आपलं उद्या कांद्यावर भरणं, उद्या आपलं कांद्यावर पाणी घ्यायला ओके झालं मस्तपैकी, काय अडचण नाही मित्रांनो. चाललो आहे असं घरी. हो ज्वारी बी मस्त झाली आता, ज्वारीला बी काढावं लागेल दोन चार, मला वाटतंय दोन चार नाही पण 7-8 दिवसात काढावं लागेल. घरची कशी म्हणतात ते बघू, तसं नियोजन ठरवू. कांदे बी पाण्याला आल्या ते. हो मला मम्मी घरी येताना म्हणली कांद्याचं आणि गव्हाचं फोटो काढून आण. आता गव्हाचं काढलेत मी मागाशीच, आता कांद्याचे एक काढायच्यात आणि भुईमुगाचं एक काढतो, हरभऱ्याचं एक काढतो, घरी नेतो. म्हणजे कसं आहे आपल्याला होईन बघायला. आपण तवा गहू केलता, तवा कांदा केलता. आता गव्हाचं रान सगळं जाकाळ्यातच जमाय. गव्हात बी तुरी बी बी काटा बसलाय चांगला, पाणी दिले त्यामुळे लगेच त्याला काय चालतावं लागते. लवाळाच उगावलाय बरं का कांद्यात, लवाळाच त्या कांद्यात कुठनं येतोय, खातात येतोय का कशात येतोय हेच कळा नाही. काय विषय झालाय काय माहीत नाही, पण झाला विषय काहीतरी. मी असं दिसतोय का बरं. आपली हेअरस्टाईल अशी रापचिकमध्ये केस राहतात, पुढे घेतल्यावर नीट राहत नाहीत. मागाशी वहिनीने केल्या दोन खेपा मकवानाच्या, कोमल वहिनीने. आपल्या वहिनी काय आलेलं दिसलं नाही तिकडे.
कसं आहे नियोजन काय माहीत त्यांचं गुरांचं. चकबॉन्ड नाही तर सकाळी चकबॉन्ड नेला असेल बहुतेक मला वाटते त्यांच्या गुरांना. ही नेत असताना आता म्हणलं असताना आता आपण नेऊ, असं काहीतरी नियोजन असेल त्यांचं. ओके मध्ये मित्रांनो, आमचा अण्णा बी तेव्हा तिकडं भुईमुग भिजत होतं, त्यांचा भुईमुग झाला वाटतं भिजून. तर मी इथं कशामुळे थांबलं तर मला फोटो काढायचा आहे. फोटो व्हिडिओ झाला तर व्हिडिओ आपला कंप्लीट करतो इथंच. काय नाही मित्रांनो, आजचं काम एवढंच होतं. आणि गुरं येते ना आता अजून अर्ध्या तासात 5:30च्या पुढे येतात गुरं. गुरं येते मग काय नाही, सगळं निवांत वातावरण होतं. चहा पाणी हे प्यायचं, आपला रोजच्या ठेप्यावर बसायचं ओके मध्ये, काय अडचण नाही बघा. असा विषय आहे. नो झंझट कार्यक्रम आहे, नो झंझट. आता उद्या इलेक्शनचा निकाल आहे, उद्या सकाळ 9, 10, 11 वाजेपर्यंत लागेल. तर उद्या कोणाचं काय होते काय सांगता येत नाही हो, काय बी घडू शकतं. असं होतं औ असं होतं विषय. वाकच दिसतंय रान गावाचं, टॉपचा विषय दिसणार. एक कांदा, कांदे में बहुत आंदा पैसा है, फिर भी कांदा धोखा देता है यार. नहीं मार्केट नहीं मिलता, कुछ नहीं मिलता यार, बहुत गंदा है. कांदे का धंधा अच्छा है, फिर भी गंदा है, बहुत गंदा है. का मी इरबळ असून मला तहान लागली पाण्यात. काय सांगा तुम्हाला, आमची दुर्दशा काय सांगावी तुम्हाला मित्रो, छात्रो, काय सांगावी. परवड झाली या बडबड टटांग टटांग. आपलं घरचं काम तर ओके झालेलं आहे, त्यात काय वांदाच नाही. आता खालनच जातो कांद्यातनं. जहाँ तू ही दोस्त हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे, मगर साथ ना ये तो. चला मित्रांनो, अशा प्रकारे आले मी खाली आता असं डीपीपासनं दंडाने खाली. चला बाय बाय, टाटा, भेटू उद्या सकाळ कचकोनी काहीतरी नवीन विषय घेऊन. चला बाय बाय.